राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सध्या महाराष्ट्राचं वातावरण, राजकारण एक वेगळ्या दिशेला चाललं आहे. महाराष्ट्रातल्या मंत्र्यांवरती रोज नवनवीन आरोप होत आहेत. महाराष्ट्रातला प्रत्येक घटक आपापल्या मागण्यांसाठी व्याकुळ झालेला आहे आणि राज्य सरकार अतिशय जनावराचं कातडं पांघरून मजा घेत बसले, हसू बघत बसले. या सगळ्या प्रकरणामध्ये manoj jarange पाटील, जे मराठा समाजाचं एक आंदोलनामुळे म्हणा किंवा आरक्षणामुळे प्रचंड मोठं नाव आहे त्यांचं, त्यांचा काल बीडमध्ये लिफ्टमधून एक अपघात होता होता वाचला आणि त्या प्रकरणाला कॅज्युअली घेतलं गेलं. अजूनपर्यंत म्हणजे मी हा व्हिडिओ बनवतो तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं सरकारच्या कुठल्याही प्रतिनिधींनी, आमदारांनी, मंत्र्यांनी अजूनपर्यंत याच्यावरती स्पष्टीकरण दिलं नाही. साधी त्यांनी भूमिका देखील मांडली नाही. बीडमध्ये एका नातेवाईकाला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी manoj jarange पाटील आले होते आणि लिफ्टनी ते वरती जात असताना पहिल्या मजल्यावरून लिफ्ट कोसळली, ते डायरेक्ट खाली जाऊन आदळली. त्यांना दुखापत झाली, थोडंसं मुक्का मार लागला असं सांगण्यात येते. आता त्यांची तब्येत जरी चांगली असली तरी या प्रकाराला आपल्याला कॅज्युअली घेता येणार नाही आणि या घातपातामध्ये हा अपघात आहे की घातपात आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि का ही संशयाची सुई निर्माण झाली किंवा का असा संशय वाटतोय की हे कॅज्युअली घडलेलं नाही आहे, हे नैसर्गिक नाही आहे, हे अनैसर्गिक आहे, जाणीवपूर्वक घडलेलं आहे. त्याची कारणं तुम्हाला सांगणार आहे मी. 29 ऑगस्टला मराठा समाजाचा मोर्चा किंवा आंदोलनासाठी आझाद मैदानावरती सगळेजण येणार आहेत आणि त्या मोर्चासाठी महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांना manoj jarangeंनी आमंत्रण दिलं होतं. सर्वांनी एकत्र यायला सांगितलं होतं आणि मुंबई चक्का जाम करायची म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तो एक मुद्दा आहेच. दुसरी गोष्ट, महादेव मुंडे यांचं प्रकरण, जोपर्यंत manoj jarange पाटील असतील, बाळा बांगर असतील, हे लोक जोपर्यंत महादेव मुंडे यांच्या प्रकरणामध्ये एंट्री केली नव्हती तोपर्यंत महादेव मुंडेंच्या प्रकरणाची केस एका कोपऱ्यामध्ये धूळ खात बसलेली, त्याच्यावरती साधा कोणी चकार शब्द देखील बोलायला तयार नव्हता. ज्यावेळेला बाळा बांगर यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये फोटो समोर दाखवल्याने आरोपींची धडाधड थेट नावच घेतली, त्याच्यानंतर मग मात्र या प्रकरणाला मोठा वेग निर्माण झाला आणि manoj jarange पाटील जसं या प्रकरणामध्ये आले, त्यांनी या प्रकरणाची दखल घेतली. तात्काळ 2 वर्षापासून ज्या गोष्टी घडत नव्हत्या, होत नव्हत्या, 2 वर्षापासून मुख्यमंत्र्यांना त्या परिवाराला भेटण्यासाठी वेळ मिळत नव्हता. धनंजय मुंडे इतक्या वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्यांच्या घराच्या अगदी बाजूला आहे, 2-2 मंत्री आहेत त्या परळीमधून, परंतु कुणालाही त्यांना भेटण्याचा वेळ मिळत नव्हता. त्या मुख्यमंत्र्यांची भेट करून दिली manoj jarange पाटलांनी. आणि बऱ्याच प्रकरणामध्ये, संतोष देशमुखांचं प्रकरण असेल, बऱ्याच प्रकरणामध्ये manoj jarange पाटील ज्या पद्धतीनं सरकारशी भिडतायत, नडतायत, लढतायत, हे बघता सरकारला manoj jarange पाटील आता जड वाटायला लागलेत की काय असा देखील संशय येतोय. आणि मराठ्यांना आरक्षण न द्यायचं नाही आहे सरकारनं, हे वेळोवेळी त्यांच्या कृतीतून ते दिसून आलेले. जरी त्यांनी बोलून दाखवलं नसेल तर वेळोवेळी कृतीतून ते दिसून आलेले. आणि आरक्षणासाठी म्हणा किंवा समाजासाठी लढणाऱ्या अशा व्यक्तीचा आवाज बंद करायचा देखील हा प्रयत्न असू शकतो. बीडमध्ये काहीही होऊ शकतं. सध्या बीड बिहार वगैरे आपण देशाचं नाव खराब करायची काही गरज नाही. बीडमधल्या काही भागामध्ये अक्षरशः अफगाणिस्तान पाकिस्तानमधल्या भागात सारखी परिस्थिती निर्माण झाली. माझी स्वतःची वैयक्तिक तुम्हाला सांगायचं झालं तर मी आज स्वतंत्र पत्रकारिता करतोय, पण मला रोज इंस्टाग्रामवरती असेल किंवा कमेंट बॉक्सवरती असेल अनेक धमक्या येतात. त्याच्या संदर्भात मी एक वैयक्तिक व्हिडिओ बनवणार आहे. कारण वाल्मिक कराडची महिला टोळी जी आहे, ज्या महिला टोळीनं आजपर्यंत अनेकांना उद्ध्वस्त केले खोट्या केसेस दाखल करून, खोटे गुन्हे दाखल करून, त्यापैकी एका व्यक्तीने काल मला धमकी दिली आणि ती धमकी संदर्भात मी एक वैयक्तिक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. परंतु काल manoj jarange पाटील यांच्यासोबत जी घडलं हे मला कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक वाटत नाही. एका हॉस्पिटलची लिफ्ट अत्यंत मेंटेन असणारं ते हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलची लिफ्ट मेंटेन नसू शकते, ओव्हरलोडचा संबंधच येऊ शकत नाही. आणि हॉस्पिटलच्या लिफ्ट या मजबूत असतात, ओव्हरलोडमुळे मग ते लिफ्ट तुटून खाली पडू शकत नाही. याचा अर्थ त्यामध्ये घातपाताची शक्यता नाकारता येत नाही. फक्त तपास यंत्रणेने योग्य तो तपास केला पाहिजे आणि व्यवस्थित तपास केला पाहिजे. manoj jarange असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, जर हा व्हिडिओ कोण बघत असेल तर एक विनंती आहे, येणारा काळ फार संघर्षाचा आहे. जोपर्यंत 29 तारखेचं तुमचं मराठा समाजाचं आंदोलन होत नाही आहे, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत manoj jarange पाटील असतील किंवा बाळा बांगर असतील किंवा इतर जे हे सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या हिमतीने बोलायचा प्रयत्न करतायत, तुम्ही दोन शब्द पुढे बोलता म्हणून पाठीमागच्यांना बोलायची हिंमत मिळते. त्यामुळं तुमच्यासारख्या लोकांना थोडीशी सुरक्षा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. कारण सरकार असेल किंवा काही लोकं असेल, बऱ्याच जणांचा आवाज दाबायचा प्रयत्न करत आहेत. प्रयत्न केला याच्या अगोदर बीडमध्येच किती आपल्या हत्या झालेत आपण विचार नाही करू शकत. मोठमोठ्या नेत्यांच्या, आपले मुंडे साहेब असतील, महाजन साहेब असतील, अशा अनेक लोक आहेत बीडमधून जे समाजाचं नेतृत्व करत असताना अचानक ते त्यांचा प्रवास थांबला आहे, त्यांना संपवलं गेलं आहे. त्यामुळं पाठीमागचा वाईट इतिहास बघता भविष्यामध्ये त्या चुका होऊ नयेत यासाठी आत्तापासून काळजी घेणं फार काळाची गरज आहे. बाकी जो हॉस्पिटलमध्ये घडलेला प्रकार आहे तो मला अजिबात वाटत नाही तो नैसर्गिक आहे. त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी षडयंत्र असू शकतं. तपास फक्त व्यवस्थित झाला पाहिजे. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं की manoj jarange पाटलांची कालची ती लिफ्टचा अपघात झाला तो फक्त नैसर्गिक होता का जाणीवपूर्वक कुठल्या तरी वाईट हेतूने हा सगळा प्रकार घडवून आणला होता? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.